नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज या मुंबई शहरामध्ये शिवाजी पार्क या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या युतीला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने आज आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आमच्या पक्षाचे जेवढे मुंबई शहरामध्ये असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की या ठिकाणी महाराष्ट्रामधील मुंबई या ठिकाणी मुंबईची सत्ता ही मराठी माणसाच्या हातामध्ये राहिली पाहिजे आणि मुंबईमध्ये मराठी माणूस हा जागा आहे हे दाखवून देण्यासाठी आणि या मुंबई शहरामध्ये सत्ता शहर महानगरपालिकेची ही मुंबईच्या मराठी माणसाच्या हातामध्ये राहिली पाहिजे या भावनेनं आम्ही आज या ठिकाणी पाठिंब्याचं पत्र या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत, अनिल देसाई साहेब, तसेच मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर, अभिजित पानशे, नितीन सरदेसाई या सर्वांना दिलेला आहे. त्यामुळे तमाम महाराष्ट्रातील आणि मुंबई शहरातील सर्व मराठी बांधवांना माझी विनंती आहे की या मुंबईमध्ये ठाकरेंच्या हातामध्ये सत्ता राहिली पाहिजे आणि ठाकरे हेच मुंबईला न्याय देऊ शकतात या भावनेतून आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षानं या युतीला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं मुंबई शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठाकरे युतीला आपण भरघोस मतदान करून यांच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी काम करावं असा आदेशित मी या ठिकाणी पक्षप्रमुख या नात्यानं मुंबईमध्ये केलेला आहे.